नमस्कार, उमेद IASच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपल्या पुढे येण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे मुंबई महानगरपालिकेची एक जबरदस्त अशा पद्धतीची जाहिरात आलेली आहे, ज्यामध्ये एकदम सुपर पोझिशनच्या त्यामध्ये पोस्ट आहेत, ज्यामध्ये सहाय्यक उपायुक्त असेल, उपसचिव असेल किंवा सहाय्यक विधी अधिकारी असेल, अशा सगळ्या पदांचा समावेश आहे. आणि ह्या सुपर पोझिशनच्या जॉब्स असल्यामुळे किंवा पदं असल्यामुळे यांची संख्या ही तुलनेनं कमी असते, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जर म्हटलं एका जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी किती असतात, तर एका जिल्ह्याला जिल्हाधिकारी एकच असतो. त्यामुळे क्लरिकलच्या बाबतीमध्ये किंवा इतर जे सहाय्यक पदं आहेत त्यांची संख्या ही तुलनेनं जास्त असते, मात्र ह्या सुपर पोझिशनच्या नोकऱ्यांची संख्या ही कमी असते. त्यामुळे जाहिरात कमी आहे असं कोणी म्हणू नका, कारण जेवढ्या रिक्त जागा आहेत तेवढ्या शासनानं मंजुरी केलेल्या आहेत, त्या सगळ्या जागा टप्प्याटप्प्याने येतील, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ही जाहिरात आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. फॉर्म कसा भरायचा आहे, कधी सुरुवात झालेली आहे, लास्ट डेट काय आहे, फीचं स्ट्रक्चर काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्रता काय आहे, कोण त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो आहे, ह्या सगळ्या बाबी व्यवस्थितपणे आपण समजून घेऊ. पे स्केल सुद्धा फार जबरदस्त अशा पद्धतीचं पे स्केल या ठिकाणी या पदांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जे की MPSCच्या पदांना असलेले पे स्केल इथे आपल्याला सरळ सेवेतून मिळणाऱ्या जॉबच्यासाठी सुद्धा लागू आहे. त्यामुळे सर्वांनी आवर्जून फॉर्म भरा आणि एक चांगला प्रयत्न एक सुपर पोझिशनच्या जॉबसाठी निश्चितपणे करा. स्टेप बाय स्टेप आपण समजून घेऊ की इथे आपल्याला बघा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावरची एक गट ब मधील वेगवेगळ्या संवर्गात असलेली जी काही रिक्त पदे आहेत त्या संदर्भानं सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या माध्यमातून ही सगळी पदं आता भरली जाणार आहे. यासाठी फॉर्म भरायला इथे सुरुवात झालेली आहे. ही वेबसाईट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघा, दुसरा मुद्दा या ठिकाणी दिलेला आहे. सातव्या वेतन आयोगानुसार इथे वेतन सुद्धा दिलेला आहे, पे स्केल दिलेला आहे, त्याला आपण वेतन स्तर म्हणतो. आणि सोबतच जी पदं आहे, नंबर 1चं पद आहे सहाय्यक आयुक्त, त्यानंतर महापालिका उपसचिव आणि सहाय्यक विधी अधिकारी अशी पदं आहेत. सहाय्यक आयुक्ताच्या बाबतीमध्ये S16 पे स्केल आहे, महापालिका उपसचिवाच्या बाबतीमध्ये S15 आहे आणि सहाय्यक विधी अधिकारी हे सुद्धा S15 आहे. सहाय्यक आयुक्तांच्या बाबतीमध्ये 5 पदं आहेत. महापालिका उपसचिवांच्या पदांची संख्या 1 आहे आणि सहाय्यक विधी अधिकारी 1 अशी एकूण पदांची संख्या ही 7 आहे. या 7 पदासाठी आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी सातही पदांसाठी क्वालिफिकेशन सेम आहे की वेगवेगळं आहे ते आपण निश्चितपणे पाहू. इथे सहाय्यक विधी अधिकारी म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की इथे पदवी किमान आपल्याला कायद्याची लागेल, म्हणजे LLB तरी लागेल, ही गोष्ट लक्षात घ्या. स्टेप बाय स्टेप आपण त्याची पात्रता पाहू.
नंबर 1, परीक्षेच्या दिनांकाच्या बाबतीमध्ये इथे काही उल्लेख केलेला नाही आहे आणि इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की संकेतस्थळावर आम्ही त्या पद्धतीनं उपलब्ध करून देऊ परीक्षेच्या बाबतीतली सगळी अपडेट. त्यामुळे ही वेबसाईट आपण चेक करत राहणं गरजेचं आहे. फी स्ट्रक्चर आहे 1000 रुपये ओपनसाठी आणि इतर सगळ्यांसाठी 900 रुपये. चला, ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचे आहे. त्यासाठी जी वेबसाईट आहे www.nmmc.goe.in या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि व्यवस्थितपणे तो फॉर्म तिथे फिल करायचा आहे आणि चांगली तयारी करायची आहे. चला नेक्स्ट. आता बघा, इथे पद आहे सहाय्यक आयुक्ताच्या बाबतीमध्ये असिस्टंट कमिशनर गट ब S16चं पद आहे. यासाठी दिलेल्या पदांची संख्या ही टोटल 5 आहे, बरोबर आहे. आरक्षणानुसार आपण कोणत्या आरक्षित गटात बसतो की अराखीव संवर्गातून आपण फॉर्म भरणार आहे ते व्यवस्थितपणे एकदा पाहून घ्या आणि फॉर्म भरा. ही जी संपूर्ण PDF आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ह्याला डाउनलोड करून व्यवस्थितपणे पुन्हा एकदा वाचून घेऊ शकता. ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता इथे दिलेला आहे शैक्षणिक अर्हता पद बघा, पदाचं नाव आहे सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर. खूप चांगलं पद आहे. एका वरिष्ठ पातळीवर आपल्याला प्रशासनामध्ये काम करण्याची संधी एनी ग्रॅज्युएट असलेल्या महाराष्ट्रातल्या सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. जर ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात असेल तर या आचारसंहितेनंतर म्हणजे जिल्हा परिषदेची जी काही निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो संपल्यानंतर आचारसंहिता संपून जाईल आणि त्यानंतर जो नवा आकृतीबंध आहे महाराष्ट्र शासनाने ठरवलेला त्यानुसार सगळ्या महानगरपालिकेमध्ये अशा सगळ्या सुपरपोजिशनच्या पोस्ट ह्या निश्चितपणे येतील. त्यामुळे आपण निश्चिंत राहावं आणि आता जी संधी आली त्यासाठी निश्चितपणे आपल्या सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. बघा, इथे सांगितलेलं आहे शैक्षणिक अर्हतेमध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही शाखेची पदवी, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन BA असू द्या, BCom असू द्या, BSc असू द्या, BCA असू द्या, तुमचं इंजिनिअरिंग असू द्या, मेडिकल असू द्या, कुठलीही फील्ड असू द्या, तुमची जर डिग्री कंप्लीट झाली असेल तर निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येतो. आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, जे की सर्वांना असते, कारण आपल्याला 10व्या वर्गापर्यंत मराठी हे कंपल्सरीच होतं. त्यानंतर सेकंड नंबरचं पद आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. दुसरं पद आहे, त्या पदाचं नाव आहे म्युनिसिपल डेप्युटी सेक्रेटरी, म्हणजे महानगरपालिका उपसचिव. या पदांची संख्या 1 आहे आणि इथे जर आपण पाहिलं तर बाकी आरक्षित गटासाठी कुठेच पद नाही आहे, अराखीवसाठी एक पद आहे, म्हणजे ओपन मधून एक पद आहे. इथे सुद्धा आपण जर पाहिलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेतील प्रशासकीय कामकाजांचा किमान 3 वर्षाचा अनुभव या ठिकाणी लागतो आहे आणि परत एकदा मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे असं म्हणतात. पुढे 3 नंबरचं पद दिलेलं आहे सहाय्यक विधी अधिकारी, असिस्टंट लॉ ऑफिसर. यासाठी सुद्धा पदांची संख्या ही 1 आहे आणि हे पद सुद्धा ओपन मधून आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या असिस्टंट लॉ ऑफिसरसाठी जी काही अर्हता दिलेली आहे शैक्षणिक, ती आपण या ठिकाणी समजून घेऊ. शैक्षणिक अर्हतेमध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी म्हणजे तुमचं LLB पर्यंतचं शिक्षण हे कंप्लीट पाहिजे. उच्च न्यायालय किंवा त्यांच्या अधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान 3 वर्ष अधिवक्ता अर्थातच वकील म्हणून किंवा शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. असे ही 3 अतिशय जबाबदारीचे आणि महत्त्वाच्या पदांवर आपल्याला अपॉइंट होण्याची एक महत्त्वपूर्ण आणि चांगली अशा पद्धतीची संधी नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. त्यामुळे या भरतीच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं सकारात्मक अशा पद्धतीने विचार करा आणि ही डिटेलमध्ये जाहिरात व्यवस्थितपणे एकदा गो थ्रू करा. त्यामधले जे महत्त्वाचे पॉईंट आहे, ज्या पॉईंटच्या बाबतीमध्ये इथे जे वयोमर्यादा आहे ती सर्व उमेदवारांसाठी कमीत कमी वय 18, खुल्या प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 38 आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 43 हे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा पुढे यात लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे या जाहिरातीच्या संदर्भानं ज्या बाबी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे त्यामध्ये नंबर 1, जी काही निवड पद्धत सांगितलेली आहे त्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे आणि ही जी परीक्षा आहे ही कम्प्लिटली ऑनलाईन होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि परीक्षा कधी होणार आहे, कुठे होणार आहे, त्यासाठीचं संबंधित असलेलं हॉल तिकीट म्हणजे प्रवेश पत्र जे आहे ते सगळं तुम्हाला ह्या वेबसाईटवर डे टू डे अपडेट होत राहील. त्यासाठी तुम्ही वेबसाईट चेक करा आणि सोबतच तुम्हाला या परीक्षेच्या संदर्भानं, परीक्षेचं जे काही आयोजन आहे त्या सगळ्या संदर्भानं ईमेल असेल, तुम्हाला SMS असेल, ते या विभागाकडून निश्चितपणे एक आठवड्याच्या अगोदर येईल असं यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जाहिरातीमधील नमूद पदांसाठी मौखिक परीक्षा घेतली जाणार नाही. आता जनरली या ज्या काही पोझिशनच्या नोकऱ्या आहे किंवा जॉब्स आहे, पोस्ट आहे, या पोझिशनसाठी जनरली महाराष्ट्रामध्ये मुलाखत लागू आहे. मात्र इथे या पदांसाठी कुठेही मुलाखतीची प्रोसिजर नाही आहे, म्हणजे फक्त लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे तुमची निवड होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
पुढे बघा, त्यानंतर बघा ऑनलाईन फॉर्म ही बाब इथे विशेष करून लक्षात घ्या आणि लवकरात लवकर या सगळ्या संदर्भानं आपण फॉर्म भरणं अपेक्षित आहे. आता फॉर्म भरणं सुरुवात झालेली आहे. फॉर्म भरायला व्यवस्थितपणे एकदा फॉर्म भरून घ्या आणि हे काही डॉक्युमेंट, जी डॉक्युमेंटची लिस्ट इथे दिलेली आहे हे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थितपणे स्कॅन करून ज्या साईजमध्ये मागितलेले आहे त्या सगळ्या साईजमध्ये व्यवस्थितपणे आपल्या फॉर्मसोबतच अपलोड करणं गरजेचं आहे. कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या संदर्भानं ज्यावेळेस आपण आपल्या सिलेक्शन नंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे मेडिकलच्या अगोदर, त्यावेळेस याचं पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे की ज्या अर्जामध्ये तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे त्यानुसार तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे का, आणि त्या टप्प्यावर सुद्धा निवड प्रोसेसमध्ये जी काही प्रमुख मंडळी आहेत त्यांना निवड नाकारण्याचा अधिकार असतो. म्हणजे तुमच्याकडे प्रमाणपत्र एक आहे आणि तुम्ही दुसरीच कुठली तरी माहिती भरलेली आहे, म्हणजेच काय तर शासनाची तुम्ही दिशाभूल केलेली आहे असा त्याचा अर्थ ग्राह्य धरला जातो. म्हणून व्यवस्थितपणे डॉक्युमेंट सगळे स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करा आणि ज्या कॉलममध्ये जी माहिती मागितलेली आहे ती व्यवस्थितपणे त्या ठिकाणी भरा. बघा, आपण फीजचं स्ट्रक्चर सुद्धा या बाबतीतलं पाहिलेलं आहे. चला, परीक्षा केंद्राच्या बाबतीमध्ये ही जी परीक्षा आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि जी काही सेंटर वगैरे चेंज करण्याच्या बाबतीतली आपली जी काही रिक्वेस्ट आहे ती सुद्धा मान्य होणार नाही. आपल्याला फॉर्म भरताना सुद्धा सेंटर निवडता येणार आणि आपण निवडलेल्या सेंटरला समजा गर्दी खूप झालेली असेल आणि ते सेंटर त्यावेळेस अवेलेबल नसेल तर आपल्याला ही जी परीक्षा कंडक्ट करणारी यंत्रणा आहे ती निश्चितपणे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी आपल्याला सेंटर देऊ शकतं. त्या ठिकाणी आपण कुठलीही तक्रार करू शकत नाही असं स्पष्टपणे त्या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. चला, त्यानंतर ही परीक्षा पद्धती सुद्धा अतिशय पारदर्शक अशा पद्धतीने होणार आहे. यासाठी आपल्याला जी काही प्रमाणपत्र आहे अंतिम निकालानंतर, म्हणजे निकालानंतर अंतिम निवडीसाठी कागदपत्र पडताळणीच्या वेळेस आपल्याला ही सगळी डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेच्या बाबतीतले सगळे डॉक्युमेंट, वयाचा पुरावा, बरोबर आहे.
तुम्ही EWS मधून असाल तर EWS, non creamy layer कॅटेगरीतून असाल तर नॉन क्रिमिलेअर, बरोबर आहे. दिव्यांग असाल तर तो तुम्ही दिव्यांग असल्याचा शासनाने दिलेल्या पत्राचा पुरावा त्या ठिकाणी लागतो. ह्या सगळ्या डॉक्युमेंटच्या बाबतीतली जी काही पूर्तता आहे ती आपल्याला त्यावेळेस करावी लागते सिलेक्शनच्या प्रोसिजरमध्ये. समजा तुम्ही प्रोजेक्ट अफेक्टेड असाल म्हणजे प्रकल्पग्रस्त असाल तर तशा पद्धतीचं सर्टिफिकेट सुद्धा तुमच्याकडे आत्ताच लागतं, कारण फॉर्म भरत असताना ते तुम्हाला अपलोड करावं लागतं त्याची PDF करून. पुढे बघा, त्यानंतर इथे एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे, तो व्यवस्थितपणे लक्षात घ्या. तो पॉईंट असा आहे की हे बघा, प्राप्त अर्जाची संख्या लक्षात घेऊन परीक्षेची वेळ, दिनांक आणि ठिकाण यामध्ये बदल होऊ शकतो. याबाबत अर्जदारांची तक्रार विचारात घेतली जाणार नाही. समजा तुम्ही सेंटर निवडलं पुणे आणि अर्जांची संख्या आली कमी आणि ह्या यंत्रणेनं परीक्षा कंडक्ट केली फक्त मुंबईमध्ये, तर तुम्ही असं म्हणू शकणार नाही की आम्ही सेंटर पुणे निवडलेलं होतं, बरोबर आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की इथे फॉर्मची संख्या ही प्रचंड येणार आहे आणि प्रत्येकाला अभ्यास करत असताना आपण चांगल्या पोझिशनला आपली निवड झाली पाहिजे किंवा चांगल्या पोस्ट आपल्याला मिळाल्या पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा, अपेक्षा असते आणि प्रयत्न सुद्धा असतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे इथे फॉर्मची संख्या वगैरे अजिबात कमी नसणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा पॉइंट आहे या बाबतीमध्ये, यस, गैरमार्गापासून दूर राहा असं महापालिका आयुक्तांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सूचित केलेलं आहे. करेक्ट. आता या भरती प्रक्रियेच्या संदर्भानं जी काही बॅच आहे ती बॅच आपण रन करतो आहे. या बॅचमध्ये पूर्णतः दिलेला संपूर्ण सिलेबस शिकवला जाणार आहे आणि त्यावर आधारित आपले सगळे व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे. जी व्हिडिओ लेक्चर्स काही लाईव्ह असतील आणि काही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. आणि या पदाच्या संदर्भानं जो काही संपूर्ण सिलेबस दिलेला आहे त्याची व्यवस्थित अशा पद्धतीनं तयारी आपण या ठिकाणी करून घेतोय. त्यासाठी लागणारी टेस्ट सुद्धा म्हणजे टॉपिक टेस्ट आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट ही पूर्णतः आपण आपल्या ह्या बॅचच्या माध्यमातून कंडक्ट करतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. सोबतच हा सगळा भाग अभ्यासत असताना तुम्हाला काही अधिनियम असतील, काही कायदे असेल, काही नियम असेल, काही सरकारच्या योजना असेल, या बाबतीमध्ये कुठेतरी डीपमध्ये अभ्यास करावा लागतो. त्यावर सातत्यानं प्रश्न विचारलेले आहे. मागचे काही प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की प्रश्नाचं स्वरूप हे कशा पद्धतीनं आहे. आणि कितीही नाही म्हटलं तरी या ठिकाणी पोझिशन चांगली असल्यामुळे, पोस्ट चांगल्या असल्यामुळे इथे स्पर्धा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. जी लोक आत्ताही शासनामध्ये यापेक्षा कमी स्केलवर कार्यरत आहेत ते सुद्धा मोठ्या स्केलवर जाण्यासाठी किंवा चांगल्या पोझिशनला जाण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करतात. म्हणून इथे अभ्यास करत असताना आपण थोडंसं सिरियस नोटवर येऊन अभ्यास करणं गरजेचं आहे. एखाद दुसरा प्रश्न चुकला तर काही फार फरक पडणार नाही, ही मानसिकता ठेवून या ठिकाणी प्रयत्न करणं उचित राहणार नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच काय, तर इथे एक बऱ्यापैकी चांगली स्पर्धा आहे. आता या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा पद्धतीचे व्हिडिओ मिळणार आहे, जे तुम्ही अनलिमिटेड टाइमपर्यंत पाहू शकता. सोबतच त्याचे PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहे आणि त्यासाठी असणारी टेस्ट सिरीज सुद्धा मिळणार आहे. या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये तयारी करत असताना मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, काही कायदे असेल, बुद्धिमत्तेचा पार्ट असेल, गणितचा पार्ट असेल, ह्या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला जी काही अडचण जात आहे ती डे टू डे आपण त्या अडचणी सुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो, ज्याला आपण डाऊट क्लिअरिंग म्हणतो किंवा एक मेंटरशिपचा पार्ट म्हणतो. तो सुद्धा भाग या बॅचच्या माध्यमातून व्यवस्थित अशा पद्धतीनं आपण करून घेतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या बाबतीमध्ये अजून तुमच्या काही शंका असतील किंवा फॉर्म भरताना काही अडचणी असेल, जे काही प्रश्न असतील त्यासाठी इथे 2 क्रमांक दिलेले आहेत. यापैकी कुठेही तुम्ही फोन करा, मेसेज करा, टेलिग्राम करा आणि आपल्या ज्या काही शंका असतील, आपले जे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे क्लिअर करून घ्या आणि खूप चांगल्या अभ्यासाला त्या ठिकाणी लागा. आपलं हे जे काही यूट्यूब चॅनल आहे उमेद IASचं, हे फॉलो करत राहा आणि ही जी PDF आहे या PDFची जी पूर्ण मूळ PDF आहे ती मूळ PDF आपल्या टेलिग्रामवर तुमच्या माहितीसाठी टाकून दिलेली आहे. त्याची लिंक सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे, तिथे जा, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ही PDF पूर्णतः व्यवस्थितपणे आपल्याकडे सेव्ह करून घ्या आणि ती भरती प्रक्रिया होतपर्यंत संपूर्णतः जाहिरात आपल्याकडे असली पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण जी काही भरती प्रक्रिया आहे पुढे राबवली जाणार आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये जी काही गाईडलाईन्स आहे ते पूर्णतः आपल्याला त्या PDF मध्ये अवेलेबल असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्याच्या अधीन राहूनच ही भरती प्रक्रिया पुढे जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता अशा पद्धतीनं ह्या सगळ्या बॅचच्या बाबतीमध्ये आपण एक रोडमॅप घेऊन आलेलो आहोत आणि ज्यांना ज्यांना असं वाटते की ह्या पदाच्या संदर्भाने आपण फॉर्म भरायला पाहिजे किंवा फॉर्म भरलेला आहे, आत्ताच मला ऐकत असताना तुमचा फॉर्म कदाचित भरून झालेला असेल, मात्र आता तयारीची दिशा कशी असायला पाहिजे किंवा हे पोस्ट मिळवण्यासाठी आपण आपल्याकडे जर वेळ असेल 4 तास, 5 तास, 6 तास, तर निश्चितपणे या सगळ्या बॅचच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही सकारात्मक अशा पद्धतीने विचार करा, कारण यामध्ये पूर्णतः आपण त्या सिलेबसला फोकस करणार आहे. प्रत्येक शब्द सिलेबसमधला कंटिन्यू करणार आहे आणि हा सगळा भाग करत असताना त्यावर प्रत्येक घटकावर टेस्ट घेणार आहोत, प्रत्येक घटकावर MBT घेणार आहोत. MBT म्हणजेच मेमरी बेस्ड टेस्ट. त्यातले जे काही फॅक्ट्स आहे ते वारंवार वाचून आपल्याला पाठ होत नाही, मग तिथे आपण वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून त्या ठिकाणी पाठ करून घेण्याचा हा प्रयत्न म्हणजेच MBTचा प्रयत्न आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या आणि निश्चितपणे ह्या सगळ्या संदर्भाने सकारात्मक विचार करा, फॉर्म भरा आणि खूप चांगल्या अभ्यासाला लागा. निश्चितपणे बॅचचा सुद्धा लाभ घ्या. चला, आजच्या ह्या विशेष अशा सत्रामध्ये मी इथेच थांबतो. लवकरच भेटू या सगळ्या परीक्षेच्या संदर्भात असलेला सिलेबसचा पार्ट घेऊन, म्हणजे सिलेबसमध्ये काय दिलेलं आहे, त्यासाठी कोणती पुस्तकं वापरली गेली पाहिजे, कोणत्या नोट्स वापरल्या पाहिजे, कुठे आपल्याला क्लास करण्याची आवश्यकता आहे, कुठला पार्ट हा वाचून लक्षात राहू शकतो, कोणकोणते नियम आहे, कोणकोणते अधिनियम आहे आणि एकंदरीत याचा अंदाजित मेरिट काय असू शकतो, त्यासाठी आपली परीक्षेच्या संदर्भातली रणनीती काय असायला पाहिजे, त्या सगळ्या इत्थंभूत तयारीच्या संदर्भानं नेक्स्ट सेशनमध्ये आपण भेटू. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.